नमस्कार मित्रांनो, आपल्याला अनेकदा प्रश्न पडला असेल की देवपूजा करावी का आणि खरंच त्याचा काही उपयोग होतो का? आजच्या धकाधकीच्या जीवनात आपल्यापैकी अनेकजण मनःशांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळवण्यासाठी देवपूजा करतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, देवपूजा खरंच करावी का? काही लोक मानतात की श्रद्धा आणि भक्तीमुळे जीवनातील संकट दूर होतात, तर काहींना वाटतं की हे केवळ परंपरेचा भाग आहे. मग या मागचं सत्य काय आहे? वैज्ञानिक दृष्टिकोन, मनःशांती, सकारात्मक ऊर्जा की आध्यात्मिक अनुभव? या सर्वांबद्दल जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चला तर मग आज जाणून घेऊया देवपूजेचं खरं महत्त्व आणि त्याचा आपल्या जीवनावर होणारा प्रभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देवपूजा करण्याचे महत्त्व आणि फायदे. मनःशांती आणि मानसिक स्थिरता. नियमित पूजा, ध्यान आणि प्रार्थना केल्यामुळे मन शांत होते. मानसिक तणाव आणि चिंता दूर होण्यास मदत होते. सकारात्मक ऊर्जा आणि आत्मविश्वास. पूजेमुळे वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि नकारात्मक विचार दूर होतात. संस्कार आणि भक्तिभाव. पूजा केल्यामुळे संस्कार रुजतात आणि आध्यात्मिक प्रगती होते. भक्तिभाव वाढतो आणि जीवनात संयम व सहनशीलता येते. मनोकामना पूर्तीची श्रद्धा. भक्तिभावाने पूजा केल्यास मनोकामना पूर्ण होण्याची श्रद्धा बळकट होते. यामुळे मन सकारात्मकतेने भरून जातं. कर्म आणि धर्मपालन. पूजा आणि धार्मिक विधी केल्याने आपले मन कर्ममार्गावर स्थिर राहते. चांगल्या कर्मांची सवय लागते आणि जीवनात योग्य दिशा मिळते. नैसर्गिक तत्वांशी समन्वय. पूजा करताना निसर्गाचे घटक जसे पाणी, अग्नी, हवा, पृथ्वी, आकाश यांचा सन्मान होतो. हे पंचतत्व आपल्याला संतुलित ठेवतात. तर हे असे काही फायदे आहेत ज्यामुळे आपण देवपूजा करतो किंवा देवपूजा करावी. खरं तर पूजा करण्यामागील खरी शक्ती आपल्या भावनेत आणि श्रद्धेत असते. जर तुम्ही मनापासून प्रार्थना करत असाल तर त्याचा सकारात्मक परिणाम जाणवतो. पूजा हे फक्त कर्मकांड नसून ते आत्मज्ञान आणि शांततेसाठीचे माध्यम आहे. यामुळे मनाला समाधान मिळते. आपण करत असलेल्या मंत्रोच्चारामुळे सकारात्मक ध्वनिलहरी निर्माण होतात, ज्यामुळे मन शांत राहते. तसेच ध्यान आणि पूजा केल्याने मन आणि शरीरावर सकारात्मक परिणाम होतो. तर यावरून आपल्याला लक्षात आले असेल की देवपूजा हा श्रद्धा, भक्ती आणि आत्मिक प्रगतीचा मार्ग आहे. ही केवळ धार्मिक प्रथा नसून मानसिक स्थिरता, सकारात्मक विचार आणि जीवनाच्या दिशेने प्रगती करण्याचा एक उपाय आहे. पूजा केल्याने लाभ होतो, पण तो श्रद्धा आणि निस्वार्थ भक्तीतून अधिक मिळतो. तुम्ही काय विचार करता? देवपूजेचा फायदा होतो का? देवपूजा खरंच करावी की? आपली मतं किंवा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.